नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नवोदय प्रवेश परीक्षा याचा अभ्यास करत आहोत. तर आपल्याला व्याकरणातला आपला चौथा भाग चालू आहे क्रियापद. याच्या अगोदर आपण नाम, सर्वनाम, विशेषण पाहिलेलं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे क्रियापद. याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. ठीक आहे, आता आपल्याला क्रियापद हा भाग पाहायचा आहे. क्रियापद म्हणजे काय, तर याच्यामध्ये थोडेसे वाक्य दिले आहेत बघा. सुरुवातीलाच पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केलेले. या वाक्यामध्ये काही शब्दांना अंडरलाईन केलेलं आहे, त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. पहिलं आहे बघा उदाहरण, सुरेखा चिकू खाते. सुरेखा चिकू खाते, खाते याला अधोरेखित केलेलं आहे. नंबर 2 आहे सुदेश पाणी पितो. या वाक्यामध्ये पितो याला अधोरेखित केलेलं आहे. तर वरील अधोरेखित शब्दांमधून कोणती ना कोणती क्रिया व्यक्त होते. आता हे जे वाक्य दिलेत बघा, याच्यामध्ये काय केले, अधोरेखित शब्द केलेले आहेत, त्याने काय होते, वाक्य पूर्ण होत आहे. कशामुळे, कारण ते क्रिया दर्शवत आहे. ठीक आहे, म्हणजे खाते, सुरेखा चिकू खाते, ही खाण्याची क्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये सुदेश पाणी पितो ही पिण्याची जी क्रिया आहे ती पूर्ण याच्यामधून व्यक्त केलेली आहे. म्हणजे ज्या शब्दातून क्रिया व्यक्त होत असते, कोणतं तरी काम चालू आहे किंवा क्रिया चालू आहे, त्या शब्दाला आपण काय म्हणतो, क्रियापद. याच्यामध्ये नंबर 1 खाते, खाण्याची क्रिया आहे. नंबर 2 पितो ही पिण्याची क्रिया आहे. खाते, पितो हे शब्द क्रिया दाखवतात. क्रिया म्हणजेच काय, एखादं काम चालू आहे हे दर्शवतात, म्हणजेच ते क्रियावाचक शब्द आहेत. या शब्दांना आपण क्रियावाचक शब्द म्हणतो. खाते, पिते, चालते, पळते. समजा वरील वाक्ये एक सुरेखा चिकू, दुसरं सुदेश पाणी अशी वाचली तर त्यांचा अर्थ पूर्ण होत नाही. म्हणजे फक्त आपण जर काय म्हटलं सुरेखा चिकू, त्याच्यानंतर सुदेश पाणी, पण काय काय करत आहेत काही कळतच नाही आहे, म्हणजे त्यांची काय क्रिया आहे हे समजत नाही आहे. म्हणजेच खाते व पितो या क्रिया दाखवणाऱ्या शब्दांनी वाक्यांचा अर्थ पूर्ण होतो. म्हणजे जेव्हा क्रिया दाखवली जाते तेव्हाच ते वाक्य पूर्ण झालं असं आपण समजतो आणि ते आपल्याला वाक्य समजत पण नाही जरा आपण अर्धवट बोललो. मी रोज शाळेत, काय त्याच्या पुढे काहीच नाही लिहिलं आपण तर काय समजणार आहे, म्हणजे मी रोज शाळेत जातो, जाते, आपल्याला लिहावं लागणार आहे आपण काय क्रिया करतो. ठीक आहे, अभ्यास करताना मी अभ्यास, मी पुस्तक काय लिहिणार, वाचतो, वाचते, मी शाळेत जाते, मी अभ्यास करते, म्हणजे क्रिया लिहावं लागणार आपल्याला, तरच आपलं काय असेल ते क्रिया लिहिले म्हणजे क्रियापद पूर्ण होईल.
पुढे बघा दिलेला आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. म्हणजे हे काय आहे, याची व्याख्या आहे, लक्षात ठेवा. बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दालाच क्रियापद म्हणत असतात. त्याच्यामुळे वाक्य आपलं पूर्ण होत असतं. म्हणून खाते, पितो ही क्रियापदे आहेत. आणि त्याच्यामुळे क्रियापदे कोणते झाले याच्यामधले? खाते आणि पितो हे त्या वाक्यामधले क्रियापद आहेत. बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते. आता जास्त करून काय होत असतं, आपण वाक्याच्या शेवटी क्रियापद लिहितो, पण काही वेळेस क्रियापद हे मध्ये सुद्धा येतं, वाक्याच्या मधात पण येतं, परंतु काही वाक्यामध्ये ते मध्येही येऊ शकते. पुढील दोन उदाहरणं दिलेत बघा, दोन वाक्य दिलेले आहेत, त्याच्यामध्ये कसं आलेलं आहे क्रियापद पाहायचं आहे. नंबर 1, माधव शाळेत जात होता. ह्याच्यामध्ये माधव हे नाम आहे, शाळेत जात होता. होता हे कुठे आले? होता म्हणजे काय, तो शाळेत जात होता. काय करत होता? शाळेत जात होता. ह्याच्यामध्ये क्रिया दाखवलेली आहे, जात होता, जात होता. तर या वाक्यामध्ये क्रियापद शेवटी आलंय. ठीक आहे, अधोरेखित केलेलं जे आहे ते क्रियापद आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये एक होता शेतकरी, या वाक्यात क्रियापदमध्ये आहे. या वाक्यामध्ये होता, एक होता शेतकरी, होता. ठीक आहे, हे काय आहे? क्रिया दर्शवणारा शब्द आहे, म्हणजे क्रियापद आहे. हे वाक्याच्या मध्ये आले बघा, शेवटी आलेलं नाही. एक शेतकरी होता नाही, एक होता शेतकरी असं दिलंय. म्हणजे कधी कधी क्रियापद मध्ये सुद्धा येत असतात. हे आता मी तुम्हाला काही उदाहरणं दाखवते, त्याच्यामध्ये आपल्याला क्रियापद शोधायचं आहे. ठीक आहे, याच्यामधलं क्रियापद कोणतं आहे सांगायचं आहे. उदाहरण पहा, पहिलं, माधव सकाळी लवकर उठतो. याच्यामधलं क्रियापद कोणतं आहे बघा, माधव हे नाम आहे. ठीक आहे, माधव सकाळी लवकर उठतो, हे कोण, याच्यामध्ये क्रिया कोणती आहे? उठण्याची क्रिया आहे. सकाळी म्हणजे लवकर, सकाळी लवकर उठतो, तर हे उठण्याची क्रिया चालू आहे, म्हणजे याच्यामध्ये उठतो हे क्रियापद असणार. ठीक आहे, दुसरं वाक्य पहा, मीना बागेत फिरते. मीना हे नाम आहे, बागेत हे क्रियापद असेल का? नाही. फिरते, फिरण्याची क्रिया आहे, म्हणजे याच्यामध्ये क्रिया दर्शवणारा शब्द आहे फिरते. मीना बागेत फिरते हे क्रियापद आहे. हे अजय गावी गेला, याच्यामध्ये अजय गावी गेला, गेला म्हणजे जाण्याची क्रिया आहे, किंवा याच्यामध्ये क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? गेला.
त्याच्यानंतर आहे एक होता राजा. आता ह्याच्यामध्ये बघा क्रियापद शेवटी नाही आलेलं. एक होता राजा, होता होता हे काय आहे? क्रियापद आहे, हे वाक्याच्या मध्ये आलेलं आहे. ठीक आहे, काही वेळेस मध्ये सुद्धा क्रियापद येतं, फक्त आपल्याला क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे तो शोधून काढायचा असतो, त्याला म्हणतात क्रियापद. 5 नंबरचा आहे मी निबंध लिहिते. याच्यामध्ये लिहिण्याची क्रिया आहे म्हणून मी निबंध लिहिते मध्ये लिहिते हे आहे क्रियापद. तर मी आता तुम्हाला काही उदाहरणं दिली आहेत पहा, याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे क्रियापद कोणतं आहे. ठीक आहे, तुम्ही कमेंट करून मला उत्तरामध्ये सांगू शकता. पहिलं वाक्य आहे रमेश गाणी गातो. याच्यामध्ये तुम्हाला क्रियापद कोणतं दिसत आहे, क्रिया कोणती चालू आहे आणि त्यामुळे या क्रियेवरून आपल्याला ओळखता येईल की क्रियापद कोणतं आहे. तर याच्यामधलं जे क्रियापद असेल तुम्ही कमेंट करून सांगा. दुसरं आहे बघा गाय चारा खाते. गाय चारा खाते याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? ठीक आहे, तुम्ही पहिल्याचं मला उत्तर कमेंट करून सांगा, मी दुसऱ्याचं तुम्हाला सांगते. गाय चारा खाते याच्यामध्ये कोणतं येईल क्रियापद? खाण्याची क्रिया चालू आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणतं येईल? गाय चारा खाते. तिसरं, तो नियमित अभ्यास करतो. याच्यामध्ये तो नियमित काय करतो? अभ्यास करतो. ठीक आहे, याच्यामध्ये क्रियापद कोणतं येईल? करतो, अभ्यास करतो. तर ठीक आहे, करतो, करत आहे, करण्याची क्रिया चालू आहे. ठीक आहे, म्हणजे तो नेहमी अभ्यास करतो. वरद व शरद दोघे मिळून खेळतात. याच्यामध्ये कोणतं क्रियापद असेल? वरद आणि शरद हे काय आहेत? नाम आहेत. आणि खेळतात, खेळण्याची क्रिया आहे, म्हणून याचं उत्तर आहे खेळतात, म्हणजे याच्यामध्ये क्रियापद आहे खेळतात. आता पाचवं बघा, मी इंग्रजी शिकत आहे. काय करत आहे? इंग्रजी शिकत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कोणतं क्रियापद येईल? ह्या पाचव्याचं आणि पहिल्याचं क्रियापद तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि समजलं नसेल तर विचारा, समजत असेल तुम्ही कमेंट केलं आणि उत्तर तुमचं बरोबर जर आलं तर मला समजेल की तुम्हाला मी शिकवत आहे ते चांगल्या प्रकारे समजत आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.